नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक काँग्रेस स्वतंत्र लढणार आहे, स्वबळावर लढणार आहे. स्थानिक नेत्यांनी एकत्र बसून हा निर्णय केल्याचं काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी आज पत्रकारांशी बोलताना जाहीर केलं. वडेट्टीवार यांच्या घोषणेमुळे राजकारण ढवळून निघत आहे. काँग्रेस आतापर्यंत महाविकास आघाडीत होती, मग आता महाविकास आघाडी फुटली असं मानायचं का? महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची उबाठा असे तिघं होते. त्यात काँग्रेसने स्वबळावर लढण्याचं जाहीर केल्यामुळे मग महाविकास आघाडीचं काय होणार? महाआघाडी फुटली असं मानायचं का? वडेट्टीवार म्हणतात की बाबा स्थानिक नेत्यांचा निर्णय आहे, त्यांनी एकत्र बसून हा निर्णय केला आहे. मग आता या निर्णयाचा फायदा किंवा तोटा कोणाला होणार आणि या निर्णयाचा फायदा काँग्रेसला किती होणार? कारण दोन हजार बाराच्या निवडणुकीत काँग्रेसचे एक्कावन्न नगरसेवक मुंबईत निवडून आले होते, एक्कावन्न, फाईव्ह वन. दोन हजार सतराच्या निवडणुकीत काँग्रेसचे एकतीस नगरसेवक निवडून आले होते. म्हणजे दोन हजार बारामध्ये एक्कावन्न आणि दोन हजार सतरामध्ये एकतीस, म्हणजे वीस नगरसेवक कमी झाले. दोन हजार सतरा नंतर निवडणुकाच नाहीत. त्यामुळे नेमकी काँग्रेसची ताकद मुंबईत किती आहे हाही एक चर्चेचा मुद्दा होऊ शकतो. मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस जागा आहेत, टू टू सेवन. दोनशे सत्तावीसमध्ये आतापर्यंत शिवसेनेचं शिवसेनेचं प्रभुत्व राहत आले. नंतर शिवसेना आणि भाजपवाले एकत्र येत आले. गेल्या निवडणुकीत शिवसेनेला चौऱ्याऐंशी तर भाजपला ब्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. दोघांनी स्वतंत्र ही स्वतंत्रपणे ही निवडणूक लढवली होती.
चौऱ्याऐंशी आणि ब्याऐंशी. पण भाजपने तेव्हा भाजप सत्तेत होते, दोघेही सत्तेत होते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. फडणवीसांनी मुंबई महापालिका शिवसेनेला देणं पसंत केलं, त्यामुळे शिवसेनेचा महापौर ब मुंबईत बसला. आता परिस्थिती वेगळी आहे. आता शिवसेना आणि म्हणजे उबाठा शिवसेना शिवसेनेत तुकडे झालेत दोन. आता शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये छत्तीसचा आकडा आहे. त्यामुळे यावेळी अशा परिस्थितीत कसे लढती होणार आहेत? मग आता काँग्रेसने स्वतंत्र लढण्याचं ठरवल्यामुळे उद्धव ठाकरेंना ते फायद्याचं राहणार आहे की उद्धव ठाकरेंना तडाखा आहे तो? म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सोयीसाठी भाजप काँग्रेसने हा निर्णय केला आहे का, असाही मुद्दा असू शकतो. मुंबईमध्ये एक कोटी मतं मतदार आहेत, एक कोटी मतं आहेत. नेमकं सांगायचं तर अठ्ठ्याण्णव लाख मतं आहेत. त्यात मराठी मतं अडो अडोतीस टक्के आहेत. अडोतीस टक्के मराठी मतं आणि मुस्लिम मतं एक एकोणीस टक्के आहेत. मराठी मतं अडतीस टक्के आणि मुस्लिम मतं एकोणीस टक्के, दोन्ही मिळून अठ्ठावन्न टक्के होतात. आणि हेच हेच मतदार म्हणजे मराठी आणि मुस्लिम हे मुंबईचा निकाल लावतात. मुंबईचा निकाल या दोघांकडे असतो, दोघांच्या हातात असतो. त्याशिवाय उत्तर भारतीय सतरा टक्के आहेत आणि गुजराती राजस्थानी मिळून पंधरा टक्के आहेत. तर हे मेजर मतं आहेत, म्हणजे वोट बँक ज्याला आपण म्हणतो, मोठी वोट बँक. तर मराठी मतं अड अडतीस टक्के आणि मुस्लिम मतं एकोणीस टक्के. तर ही मतं काँग्रेसच्या निर्णयामुळे कुठं जातील? कारण मुस्लिम मतदार हा प्रामुख्याने काँग्रेसचा मतदार, पारंपरिक मतदार राहिलेला आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतदारांनी ठाकरेंना मदत केली, त्यामुळे लोकसभेत ठाकरे सेनेच्या जागा वाढल्या. विधानसभेत ते गणित त्यांना जमलं नाही.
त्यामुळे आता हा जो मुस्लिम पारंपरिक मतदार आहे काँग्रेसचा, तो काँग्रेससोबत राहणार आहे की ठाकरेंकडे काही प्रमाणात जाणार आहे, हे म्हणजे मतविभाजन प्रचंड प्रमाणात होणार आहे. त्यामुळेच वडेट्टीवारांनी आज जाहीर केल्याप्रमाणे काँग्रेस स्वतंत्र लढली तर काँग्रेसच्या जागा वाढणार आहेत का? एकतीस जागा आहेत सध्या, एकतीसच्या जागा वाढणार आहेत का हा प्रश्न आहे. अर्थात निवडणुका अजून जाहीर व्हायच्या आहेत, निवडणुका नऊ वर्षातच होतील. एकतीस जानेवारीच्या आधी निवडणुका घ्या, निकाल लावून मोकळं व्हा असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. साधारणतः जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात निवडणुका लागतील मुंबईच्या, असा अंदाज आहे मुंबई महापालिकेच्या. त्यामुळे सरळ मुंबईमध्ये उद्धव ठाकरे विरुद्ध भाजप असा सामना होणार आहे. त्यात काँग्रेस किती जोर मारते ते पाहायचं. पण या हाणामारीमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना कुठं असेल? आता भाजपला मुंबईत सत्ता बसवायची आहे आणि सध्याच्या परिस्थितीला भाजपचा जोर आहे, दिसतोय तो. मग मुंबईत जर महापौर बसवायचा आहे तर आणि दोनशे सत्तावीस एकूण जागा आहेत, तर किमान दीडशे जागा भाजपला लढवाव्या लागतील. किमान दीडशे जागा लढवल्या तर शंभर सव्वाशे येतील. त्यामुळे त्यांना महापौरावर महापौर पदावर दावा दावा ठोकता येईल. मग एकनाथ शिंदेंचं काय? शिंदेंनाही जागा द्याव्या लागतील तुम्हाला. शिंदेंना पाच पन्नास जागा द्याव्याच लागतील. पण शिंदेंचं तेवढ्या तेवढ्या जागेवर समाधान होणार आहे का, हा प्रश्न आहे. त्यामुळे येते येते येणार येते जो महिना आहे जो आहे नोव्हेंबर डिसेंबर या दोन महिन्यात राजकारणात काय उलथापालथ होते ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण एकनाथ शिंदे नरमाईची भूमिका घेतील मुंबईमध्ये असं वाटत नाही. ठाणे त्यांना ठेवायचीच आहे, ठाणे त्यांचाच बालेकिल्ला आहे, ठाणे तर ते मागतीलच, पण त्यासोबत मुंबईचाही काही भाग मागतील. मग शिंदेंची कि किती जागावर समजूत काढणार आहात भाजप, हाही प्रश्न आहे. एकूणच भाजप पुढे मुंबई जिंकायची तर ते सोपं नाही. सध्या त्यांनी आघाडी घेतली भाजपने, परंतु ही आघाडी टिकवण्यासाठी भाजपला प्रचंड मेहनत दोन महिने ठेवावी लागेल. काय होणार पुढं? कॉमेंट करा. नमस्कार.